नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज तुम्हाला छान एक गोष्ट आहे, आईवर आहे. दत्ता पवार यांनी ती पाठवली आहे, पण त्यांनाही माहीत नाही की ती कोणी लिहिली आहे आणि त्यांनी काही नाव दिलेलं नाही आहे. पण बघूया, इन वाचनात आपल्याला जर नाव आलं तर आपण ते नक्कीच घेऊ. पण आज ज्यांनी लेख पाठवला आहे ते दत्ता पवार आहेत. आणि सर्वप्रथम तुम्हाला मी सांगत आहे की आज आशाताई भोसले यांचा त्र्याण्णवावा वाढदिवस आहे, तर आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा व्यक्त करूया. शिवाय तुम्ही सगळे जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं हे एकच चॅनल नाही तर माझं दुसरंही चॅनल आहे. हे फक्त स्टोरीच आहे, म्हणजे मी लेखातून पण स्टोरी सांगण्याचा प्रयत्न करते. आणि दुसरं जे आहे ते माझं dancing, cooking, embroidery, crochet, everything in one असं आहे. तर तुम्ही नक्की माझ्या दोन्ही चॅनल्सना भेट द्या. आणि आता आपण जास्त वेळ न घालवता ती दत्ता पवार यांची स्टोरी वाचूया. त्यांनी लिहिलं आहे, ज्यांना ज्यांना आई आहे, मग ती तरुण असो किंवा वृद्ध, त्या सर्वांनी मुद्दाम हा लेख वाचा, ऐका किंवा आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा, हीच अपेक्षा. आणि मलाही असंच वाटतं, म्हणून मी हा वाचनाचा खटाटोप करत आहे. पेशाने सर्जन असणाऱ्या मुलाने लिहिलेला अतिशय सुंदर लेख, बीजांड ते ब्रह्मांड. वयोपरत्वे तोल जाऊन पडल्याने आई अंथरुणाला खिळली ती कायमची. सर्व अवयव नव्वदीतले. झिजलेल्या कमरेवरचा मुकामार तिला कायमचा परावलंबी करून गेला. पाय उचलणंसुद्धा अशक्य झालं. तिच्या संवेदना कमी झाल्याने सगळे सोपस्कारही कपड्यातच. वृद्धत्व सोडून दुसरा आजार नव्हता, पण म्हातारपण म्हणजे सुकून जीर्ण झालेलं बालपण. तोच हटवाद आणि वागणंही तसंच लहरी. सल्ला मसलतीचा पाऊस पडला. लाख मोलाच्या आईसाठी काही हजाराची केअरटेकर मनाला पटेना. अनेक पर्यायांचा उहापोह झाला. आम्हा दोघांची कामं अत्यावश्यक सेवेतली, सलग सुट्ट्यांचा दुष्काळ. मग मीच ठरवलं केअरटेकर व्हायचं. चिडक्या हट्टी म्हातार बाळाची आई व्हायचं. लाळेवर लावून सकाळी चमच्याने पाजलेला चहा, दमदाटी करत भरवलेले चिवकाऊचे घास, कधी ठसका, कधी मळमळ, तर कधी उलटी, बहाणेच बहाणे. पेशाने सर्जन, मलमूत्र रोगांशी जुनी दोस्ती, त्यामुळे संकोच सोडणं सोपं गेलं.
डोळे मिटून घेण्याशिवाय तिच्या संकोचाला पर्यायच नव्हता. वेळोवेळी डायपर बदलून, अंग पुसून, पावडर लावून, कपडे घालण्यापासून तेल लावून वेणी फणी करण्यापर्यंत सगळं. दिवसातून दोन तीनदा घर ते हॉस्पिटल, हॉस्पिटल ते घर, अप डाऊन धावपळ होत होती. पण थकवा आला तरी जाणवत नव्हता. तिच्या प्रत्येक हाकेमुळे मनातल्या मनात माझाही पाना फुटत असावा. मनाच्या कुठल्या तरी पातळीवर कधीही न मिळालेलं समाधान अनुभवत होतो. कुठल्याही कळा न सोसता मला तिचं आई पण मिळालं हे माझं किती मोठं भाग्य होतं. पण फार काळ नाही. काही महिन्याची सेवा आणि एका प्रसन्न सकाळी माझ्या हिरकणींनी गड सोडला. मी माझं कर्तव्य समजून तिची सेवा केली. कुणी म्हणालं पुण्य कमवलंस, त्याचं खरं असेल तर हे छोटंसं पुण्य चित्रगुप्ताच्या डायरीतील माझं पान भरायला पुरेसं होईल. देव आणि आई एकाच नाण्याच्या दोन बाजू. देव खाली येऊ शकत नाही म्हणून आईला पृथ्वीवर पाठवलं असं कुठेतरी वाचलं होतं किंवा कुठेतरी सिनेमात मी ऐकलंही होतं. या वाक्याचा प्रयत्न यावा अशी आपली आई. रामची असो की श्यामची, कैकई असो की गांधारी, आई सगळ्यांचीच सारखी. शरीराने मनाने आपल्या गूढ देवराई तिला शक्ती देवता. फक्त आपल्या भल्यासाठीच तिच्या ओंजळीतील माया रिकामी करणारी लक्ष्मी. प्रत्येकाच्या छोट्याशा आकाशातील अढळ स्थानावरील ध्रुव तारा. तिचं गुरुत्वाकर्षण तर पृथ्वीपेक्षाही भारी, खालून वर नेणारं, बीजांडातून ब्रह्मांडात पोचवणारं. तिच्या बीजांडात अंकुरलेला सूक्ष्म कोंब म्हणजे आपण. एक दशांश मिलीमीटरपेक्षाही लहान गर्भाशयाच्या भिंतीवर मूळ पसरून तिचंच रक्त शोषून तग तग तगडणारं बांडगुळ. मध्येच केव्हा तरी पारंबी फुटावी तशी नाळ फुटते बेंबीतून. त्यातून मिळणाऱ्या खतावर कोंबाचं रोपटं होण्याची सुरुवात होते. चैत्राची पालवीसारखे हळूहळू फुटलेले कोवळे कोवळे अवयव, तिचीच ऊर्जा घेऊन सुरू झालेली इंजिन आधीपासून अंतापर्यंत अव्याहत पळणारी. नव्या फुफ्फुसाचा पहिला श्वास आणि नव्या हृदयाचा पहिला ठोका तिच्याच मालकीचा. नॅनोग्रामपासून ते किलोग्रॅमपर्यंतची वाढही तिच्याच कोठारातली. कणाकणाने वाढणारं ओझं घेऊन तोल सांभाळणारा कणखर मणका कितीही वाकला तरी पोटातल्या गुळाला सुरक्षित वाहणारा. लाथा मारणारं बाळ आणि लाथा मारणारी परिस्थिती दोघांना झेलत तारेवर झुलणारी डोंबारीण. नऊ महिने नऊ दिवसाची कसरत, ढोलकं बडवायला नवरा आणि टाळ्या पिटायला ढीगभर जमाव. पण मदतीसाठी थाळी फिरवली की सगळ्यांचाच घुमजाव. बाळ निवासाच्या पायभरणीत फिकट करणारे दिवस, धापा टाकत टाकत केलेले रांधावाडा, उष्टी काढा, सुजून जडावलेले पाय आणि वाढलेले श्वास म्हणजे घटिका भरल्याची नांदीच.
चंद्र, ग्रह, तारे बाळाच्या कुंडीतील स्थिरावले की सुरू झालेला प्रसव कळा. खोल गूढ अगम्य कृष्ण विवारातील वादळ. सुरुवातीला समुद्राच्या हळुवार लहरीचे हिंदोळे, नंतर याच लहरीवर स्वार झालेल्या भारतीचा धडका. एकामागून एक बाळाच्या ओढीने वाढलेल्या कळा, जणू चंद्रासाठी उसळणाऱ्या पौर्णिमेच्या लाटा. काही सौम्य, काही रौद्र, उरल्या सुरल्या शक्तीला मुठीत घट्ट आवळून घेतलेल्या कळांवर कळा. प्राण पुरवणारा वार जागा सोडण्यापासून, भिंतीपासून विलगू लागतो. मुळापासून व्यवस्थित होण्याच्या भीतीने बाळही अवस अस्वस्थ होऊ लागतं. अशुभ संकेताची टिटव्यांची टिवटिव, गुदमरणाऱ्या बाळासाठी खचलेला धीर मुठीत आवळून एक जोराची किंकाळी आणि निकरची एक शक्तिशाली कळ. किनारा चिरणाऱ्या पाण्याच्या लोंढ्यात तरंगत आलेलं आणि दाईने झालेलं गोंडस बाळ. मातेने सोसलेल्या यातनांना बाळाने रडून दिलेली दाद म्हणजे बाहेरच्या जगातला पहिला श्वास. दुपट्यातल्या सुखाला उराशी कवटाळून अमृत कुंभाला शोधणाऱ्या अधाशी ओठांना कौतुकाने पाहणारे आईचे डोळे. फुटलेल्या पाण्यातून गळणारे थेंब वेदनांचा निचारा करत बाळाच्या ओठावर विसवले की अमृताच्या अभिषेकात न्हावून तिच्या काळजाचा तुकडा झोपी जातो. माता कुराणातली असो वा पुराणातली, तिचं वात्सल्य कुणालाही नतमस्तक करणारं. अनुसया असो की आदिती, दिगंबराची असो की पैगंबराची, आई शेवटी आईच असते. जन्माला आलेल्या बाळासाठी तिचं नाव अद्वैत, तिने तिने शून्य बॅलन्स वापरून उधळलेली अनमोल ममता. त्यामुळे त्याच्या उत्पन्नात वाढणारा प्रत्येक मोठा आकडा तिच्या ममतेशी गुणला की शून्य. जगभर फिरला पण तिच्या उपकाराची परतफेड करणाऱ्या वस्तूचा मॉल दिसला नाही. Debit card, credit card, passbook ही या नात्यात फक्त कागद आहेत. आईचं कर्ज फेडण्या इतका त्यात बॅलन्स कुठे आहे? या ओझ्यातून किंचित मुक्त होण्याचा एक मार्ग, एक उतराई शक्य असेल तर जरूर बना आईची आई. कोणी लिहिलं हे माहीत नाही, परंतु फार छान होतं म्हणूनच आपल्याशी शेअर केले. धन्यवाद. आणि खरोखरच मलाही वाटतं की जर आईची आई होता आलं तर तो माणूस जगातला सगळ्यात सुखी माणूस असेल की ज्याने आईसारख्या कळा न भोगताही आई जशी वागते तसं वागून दाखवलं आहे. आणि इतका सुंदर हा लेख त्यांनी कोणी लिहिला आहे माहीत नाही, पण सुंदर होता म्हणून ते त्यांनी लिहिला लिहून पाठवला आणि मी वाचून पाठवला. तर दत्ता पवारांचा लेख मी तुम्हाला फक्त वाचून दाखवला. आणि जर तुम्हाला सगळ्यांना आवडत आवडला असेल तर मात्र माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढे जा, कारण मी असेच नवनवीन गोष्टी घेऊन येणार आहे. बाय, आता उद्या भेटू.